तर आवाज नाही
बऱ्यापैकी झाले ते.
येत
तुम्ही किस्त्या जोडून आणताय काय कळा कुस्ती वाज कुस्त्या नाही होईल.
लावा एक दोन करणं इकडं फिरवा. आवाज येईना.
उमेश मथुरा, उमेश मथुरा अंदाये, चलिए उमेश मथुरा. राणांची कुस्ती कमिटी आलेली आहे इथं रानंद का.
राहुल कोरडे विजयी झाला. झाल्या कुस्तीमध्ये राहुल कोरडे चालू सालचा महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान, त्याच्या वजनी गटातील मायणीचा पैलवान आहे. अशी खट्टा कुस्ती.
किसन सावंत आलाय का? ओमराज बाजारे आलाय.
महेश शिंदे मित्र परिवार राहणार
आतमध्ये गर्दी नाही झाल्या बर का.
ही नाव पुकरा महेश शिंदे परिवार आणि त्याचे सहकारी
नंदार महेश शिंदे मित्र परिवार रानंदचा इथं उपस्थित झाला आहे. शिवनेरी तालीम संघ रानंद, पैलवान शिंदे, करण जगदाळे, राजाभाऊ देवकर, गुरु शिंदे, कृष्णा शिंदे, निखिल कुमार, साहिल शिंदे, माऊली गौरव जगदाळे, गणेश शिंदे, शंभू शिंदे, सुराज भोंडवे, विवेक पवार आणि दीपक शिंदे. आतमध्ये या शिवनेरी तालीम संघ रानंद, नामदार महेश दादा शिंदे मित्र परिवार.
अजित देशमुख राष्ट्रवादी तालुका खटाव उपाध्यक्ष उपस्थित आहे. अजित देशमुख स्वागत आहे त्यांचा.
यशस्वी क्लासेसच्या नावानं निखिल मानेला
यशस्वी क्लासे यांच्या वतीनं निखिल मानेला दोनशे रुपये आलेला आहे.
आणि
पंचांचा निर्णय.
आणि
हो रानंदकर जरा करा की जरा रानंदकर. रानंदला मोठ्या कुस्त्या घेऊन पार पाडणारे रानंदकर आलेले आहे, तिथं स्वागत आहे त्यांचा. यशस्वी क्लास यांच्यावर निखिल मानेला दोनशे रुपये आलेला आहे. कुमार सर निखिल माने निघून जाण्याचा प्रयत्न करतोय. पिंपरीकरा कब्जा घेतलेला आहे. पिंपरीकरानं कब्जा मजबूत केलेला आहे. निघून जाण्याचा प्रयत्न आहे निखिल मानेचा. गरीबाचा पोरगा, गरीबा घरचा, गरीबा घरचा पोरगा, नाव गेलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निखिल मानेला.
शिव ए खुर्ची ओढ नका.
शहाजी पवारांनी तयार केलेला पोरगा शहाजी नाना.
शिवनेरी तालीम संघ राणंद, नादार महेश दादा शिंदे मित्र परिवार आणि पैलवान संतोष मांडवे उर्फ पप्पू पैलवान यांचेही मित्र परिवार या ठिकाणी मैदानात फिरायला लागलेले आहे.
हो,
शाबास, भले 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 भले. हा,
अहो राननला चांगल्या कुस्त्या घेऊन पार पाडणारे रानन, कुस्तीवर प्रेम करणारे रानन हजर इथं प्रत्येक वर्षी या मैदानाला येतात.
आणि आता कुस्ती लागणार ती नाता पवार नागपूर आणि परमेश्वर गडे सांगोला, अक्षय मांडवे आणि विजय पाटील.
प्रत्येक वर्षी ते येत नाही, निर्णय घेतो आता येत नाही तो.
कपडे काढून आतमध्ये या. जाहिरातवरच्या पोस्टरवरच्या फोटोतल्या वरच्या गटातल्या कुस्त्या चालू झालेल्या आहेत. हा,
शबास शबास. हो, त्या हलगीवाली एक कुस्ती लावा दीपक शेठ आणि लाईटा घालवायच्या बरं का, ते कुस्ती लागली की लाईटा घालवायच्या आणि मग त्याची सलामी लावायची, सलामी द्यायची कुस्ती. असा विशाल कांबळे टाकवड्याला दिवडकर येणार आहेस का किसन सावंत? दिवड वेदराज बाजारी आलेला आहे, वेदराज बाजारी आलेला आहे किसन सावंत.
बर का, पोस्टरवरती एक सुद्धा कुस्ती शेट आत आल्याशिवाय लावू नका, शेट आल्याशिवाय लावू नका.
हो नाही नाही
फडून पडतोय. हे काय नाव?
जाहिरातीवरच्या कुस्ती आता चालू होत्या. जाहिरातीवरच्या नाथा पवार कपडे काढ नाथा, अंगावर जाण्याचा प्रयत्न निखिल मानेचा आहे. डंकी टाकून माझ्या समोर अजून पोर असतील, थांबा मी बघायचं काय वेदराज काय बघायचं मी आज.
ही एक दुकान
किसन सावंत आणि ओम बाजारे, अमोल शेठ, अमोल दिनकर मांडवे शेठ यांच्यातर्फे ती कुस्ती आहे.
अमोल शेट मांडवा
निखिल मांडवे, निखिल पैलवान जरा पाहिलं मला काय दिसत नाही.
ये की पाठीशी चला.
या खाली या, या खाली या खाली या. कब्जा घेतलेला आहे तिथं आता पिंपरीकरांना. चाणाक्ष आणि बुद्धिमान, त्याचं नाव निखिल माने. अशा कुस्त्या, असं मैदान रंगेल मैदान, नागाच्या कुस्त्याचं मैदान, सगळा अस्सल माल मागवलेला इथं. ए पोरे, ए ही काढा की, ही काढा की पोरं काय चालू? अहो पोरं मधी काढता इथं. जोड पाहिजे त्याला, जोड जोड पाहिजे. तो श्रीकांत निकम आला बघा, पांडू मांडवे श्रीकांत निकम आला, देवावर जोडताय का? फार कुस्ती चांगली होईल.
आकाश आलाय का? आकाश वेताळ, चला आतमध्ये चला. संकेत हजारे,
हो एक हल्ला भोसले शाळा सांगली.
प्रल्हाद
टाळ्या तर करा की
प्रल्हाद भगवान मांडवे.
केलं तरी खिशा भरायला खिशे गरीबाच्या पोराला. पांडुरंग माने यांच्या वतीनं एक हजार रुपये निखिल माने लागलेला आहे. एक हजार रुपये पांडुरंग माने शहाजी नाना प्रशांत शिंदे यांनी तयार केला पोरगा हा.
आकाश आकाश वेताळ आणि संकेत हजारे कुस्ती लागते. प्रल्हाद मांडवे आतमध्ये कुस्ती जोडाय चला.
शंभर रुपये आहे.
प्रल्हाद भगवान मांडवे आतमध्ये या.
जीवन भोसले सातारा पोलीस यांच्या वतीनं निखिल मानेला एक हजार रुपये लागला. दिले दिले दिले. आला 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 आला. Welcome welcome welcome. कोण उमेश मथुरा, उमेश मथुरा.
विजय
शंभर रुपये, शेष शंभर रुपये, दीपक
किसन सावंत दिवाड आपण आतमध्ये या.
हे बक्षीस धरा तुमच्याकडे.
आकाश वेताळ हातवरती कर. आकाश वेताळ
जेवढ्या टाळ्या पडतील तेवढ्या कुस्ती जोरात राहणार उमेश मथुरा येतोय.
या किती जोडून म्हणून.
उमेश मथुरा सात फुटांची सव्वा सात फुटांची परमेश्वरी आलेला मुलगा जस्तापतीला आलेला असा उमेश मथुरा. संदीप पवार.